थांबा थांबा, चला चला, स्लो स्लो स्लो, जाऊ द्या जाऊ दे जाऊ दे, स्लो फास्ट फास्ट.
करणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज इथे आई तुळजाभवानीची कृपेने, आशीर्वादाने आपण भाविकांना लाडू प्रसादची सेवा सुरू करणार आहोत आणि आज सकाळी सर्व मंदिरचे विश्वस्त सदस्य, आमचे CEO पण आहे, तसेच पुजारी मंडळाचे सर्व अध्यक्ष आहे, महंत महाराज आहे, त्यांच्या उपस्थितीत आपण पूजा करून पहिला लड्डू देवीची चरणाला अर्पण करून आपण भाविकांना आता वितरण सुरू केलेली आहे.
कसं सर याचं सुशुल्क असणार आहे, कशा पद्धतीने हे वितरण केलं जाणार आहे पुढे?
आता ही जे लड्डू आहे, आपला मंदिर प्रेमिसेसमध्ये काउंटर आहे, त्या काउंटरमार्फत भाविकांना उपलब्ध करून देणार आहोत. आणि ही जे लड्डू आहे, नो प्रॉफिट नो लॉस या तत्वावर 30 रुपये पर लड्डू याप्रमाणे आपण भाविकांना देणार आहोत.
चलो, thank you sir.
sir, 15 दिवस ट्रायल बेस केलाय, काय नाही, लोकांचे काय मत घेणार आहेत?
नाही, आता आपण आजपासून सुरू करतो. भाविकांना दर्जेदार लड्डू सेवा देण्यासाठी आपण चितळे बंधू या नामांकित मिठाईवाल्यांना आपण नेमलेली आहे. सो त्यांच्यामार्फत आपण एक उत्तम चवचे क्वालिटीचे लड्डू देणार आहोत.
लोकांच्या प्रतिक्रिया काय चेंजेससाठी आल्या तर?
नाही, प्रचंड चांगला प्रतिक्रिया आहे. आपण आता बघू शकता, सर्व भाविकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि त्यांच्यामार्फत पुजारी मंडळींची पण बऱ्याच दिवसापासून मागणी होती की आपण भाविकांना देवीची आशीर्वाद आणि लड्डू रूपात देणे. सो आता सुरू केली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.